मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती काहीशी खालावलेली आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. सगळे सोयरे या कायद्याची रूपांतरित करावे. जेव्हा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने रवाना झाले होते व मुंबईला पोहोचल्यानंतर वाशीमध्ये एकनाथ शिंदे सरकारने त्यांना असे हमीपत्र दिले होते की आम्ही सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी ही लवकरात लवकर करू, परंतु ते अद्यापही ठाम नसल्यामुळे जरांगे पाटील यांनी आज पाचव्यांदा उपोषण करण्यास सुरुवात केली आहे व आज उपोषणाचा चौथा दिवस असल्यामुळे त्यांची प्रकृती ही काहीशी खालावलेली आहे. तरी सरकारने त्यांच्याकडे लक्ष द्यावे अशी विनंती आहे. हा मराठ्याचा ठाण्यावाघ उपोषणासाठी एकटाच लढत आहे आणि त्यांचे असे म्हणणे आहे की सगळे सोयऱ्याची मनोजदादा जरांगे पाटील हे त्यांच्या मागणीवर ठाम असून त्यांचे असे म्हणणे आहे की तुम्ही जे वाशीमध्ये आम्हाला अध्यादेश काढला होता त्याचे कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाच्या राहिलेल्या लोकांना सगळे सोयरे या अध्यादेशाचे तुम्ही कायद्यात रूपांतर करावे असे त्यांचे म्हणणे आहे आणि ती उपोषणावर ठाम असून आज त्यांचा चौथा दिवस असताना त्यांची प्रकृती काहीशी खालावलेली आहे. ही सध्याची महत्त्वाची बातमी आहे. सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.